संत रोहिदास चर्मोद्योग चर्मकार विकास महामंडळासाठी अर्ज ऑनलाईन सुरू झाले आहेत. सामाजिक न्याय विशेष विभागामार्फत चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळामार्फत शैक्षणिक व आर्थिक विकास होण्यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या योजना राबवल्या जाणार आहेत. या योजनासाठी अर्ज आवाहन करण्याचे सांगितले आहे. यामध्ये अट अशी आहे की या योजनाचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा चर्मकार समाजातील चांभार, ढोर, होलार, मोची असावा. अर्जदारांनी यापूर्वी महामंडळाच्या कुठल्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा. लाभ इच्छुकांनी उमेदवारी आवश्यक कागदपत्रे पूर्तता करून या योजनेची तीन प्रतीत कार्यालयीन वेळेत जिल्हा कार्यालय, मुंबई उपनगर, गव्हर्नमेंट लेदर येथे सादर करण्यात आहे. जातीचा दाखला यासाठी लागणार आहे किंवा उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, रेशन कार्ड, शैक्षणिक दाखला, कॉपी, पॅन कार्ड, लाभार कागदपत्र खरी असल्याबाबत लाभार्थ्यांचा विनंती अर्जसुद्धा यामध्ये देण्यात येणार आहे. नगरपालिका किंवा ग्रामपंचायत मालकीची नाही हरकत. यासंबंधी अनेक व्यावसायिक संघ, तांत्रिक प्रमाणपत्र, अनुवाद दाखला, आवश्यकतेनुसार प्रकल्प अहवाल, खरेदी करायच्या मालमत्तेच्या जी एस टी क्रमांक असलेले दरपत्रक असे अनेक यामध्ये दिलेले आहे.